वारकरी संप्रदाय हा संत वचनावर चालणारा संप्रदाय आहे. यातच बाळकृष्ण वसंत गडकर नावाच्या महाराजांनी संत तुकोबाराय यांच्याविषयी नको ती गरळ ओकली आहे. बाळकृष्ण गडकर म्हणतात, तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले नाहीत आणि त्यांचा गाथा पाण्यात तरंगलाच नाही. संत तुकाराम महाराजांना त्यांच्या अभंगात देवाच्या भक्तीचा अनुभव येत होता. काही लोकांनी तुकाराम महाराजांच्या अभंगाची गाथा पाण्यात बुडवून टाकली, पण तेरा दिवसांनी ती गाथा आपोआप पाण्यावर तरंगू लागली, असं म्हटलं जातं. या कथेमागे काही धार्मिक आणि सांस्कृतिक अर्थ दडलेले आहेत. तुकाराम महाराजांचे अभंग हे महाराष्ट्राच्या भक्ती परंपरेचा एक अविभाज्य भाग आहे. या अभंगांमध्ये देवावर प्रेम, भक्ती आणि आत्मसमर्पणाचे विचार आहेत. म्हणून अभंग गाथा पाण्यात बुडवून टाकणे म्हणजे भक्ती आणि देवावरील प्रेम नष्ट करण्याचा प्रयत्न होता. पण या प्रयत्नांना यश आले नाही, कारण गाथा आपोआप तरंगली असे म्हटले जाते की तुकाराम महाराजांनी हे अभंग पाण्यात बुडवण्यापूर्वी अन्नत्याग केला होता. नंतर अभंग सुरक्षितपणे बाहेर आले आणि तुकाराम महाराजांनी पांडुरंगाचे स्मरण केले आणि आनंदित होऊन नाचले. तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगात स्वतःच्या वैकुंठ गमनाचे वर्णन केले आहे. ते म्हणतात की देवे विमान पाठविले, प्रयाणकाळी देवे विमान पाठविले. वैकुंठ गमन म्हणजे एखाद्या व्यक्तीचा देह त्यागून देवलोकात जाणे किंवा स्वर्गप्राप्ती होणे. संत तुकाराम महाराजांच्या बाबतीत ते आपल्या सदेहाने देहासह वैकुंठाला गेल्याचे मानले जाते. तुकाराम महाराजांचे अभंग त्यांच्या भक्तीची आणि वैकुंठ गमनाची साक्ष देतात. त्यांच्या अभंगातून त्यांच्या आत्मिक प्रवासाची आणि वैकुंठाला जाण्याची इच्छा स्पष्ट होते. काही लोक म्हणतात की तुकाराम महाराजांचे हे नांदुरकी वृक्षाच्या छायेखाली ध्यानस्थ बसून सदेह वैकुंठाला गेले, तर काही जण म्हणतात की ते एक विमानातून बसून वैकुंठाला गेले. हे संपूर्ण जगाला मान्य असून बाळकृष्ण वसंत गडकरी यांनी त्यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून त्यांचं मत व्यक्त केलं. याबद्दल बहुतांशी लोक दुखावले गेले आहेत. ते त्यांच्या बोलण्यावर निषेध करत आहेत. R P S star news, Vaishnavi Shinde.
सहित वैकुंठाला गेले याचा अर्थ असा आहे. आणि मुळात एक गोष्ट सांगू, तुम्ही आम्ही समजतो त्या पद्धतीने तुकोबाराय वैकुंठाला गेलेच नाही.
जुन्या काळी एक प्रभात फिल्म कंपनीचा एक चित्रपट येऊन गेला, संत तुकाराम नावाचा. आणि शेवटी तुकोबारायांना पांडुरंगाने गरुड धाडलं, त्यात गरुडावरती तुकोबाराय बसलेले कुठेतरी निघून गेले. आम्ही अध्यात्माच्या दृष्टीने ह्या गोष्टीचा विचार करू, पण विज्ञानाच्या दृष्टीने प्रॅक्टिकली जर आपण जर विचार करायला गेलं, प्रत्येकाला हा जड देह, स्थूल देह ठेवायचा आहे आणि ठेवावाच लागतो. स्थूल देह कुणीच घेऊन जात नाही. अनंत युग झाली, युगानुयुग झाली, कोण घेऊन गेलेलं नाहीये. स्थूल देह ठेवावंच लागतं. तसं तुकोबारायांना देखील स्थूल देह ठेवावा लागलाय. आता ते स्थूल देह ठेवत असताना काय कारण आहेत, आपल्याला काय शोध लागलेला नाही, मग आपण शांत राहावं. भूमिका समजून घ्या. कोणत्या संतांना चमत्कार मान्य नाही, पण आम्ही संतांवरती चमत्कार थोपवले हो, आणि आमची पोटं भरायला लागलो. स्पष्ट आणि परखड बोलतोय मी. बघा, जळी उदकासहित वया तारियल्या जैशा लाया. तुकोबारायांची गाथा पाण्यात बुडवल्यानंतर हो तेरा दिवसानंतर त्या वह्या तरंगायला लागल्या. आता तो आध्यात्मिक संदर्भ वेगळा आहे, पण प्रॅक्टिकल आणि विज्ञानाच्या दृष्टीने जर विचार केला, आम्ही जे घरात वही लिहितो ती वही फार नाही, पण एक तास पाण्यात बुडवली तर अक्षर राहतील का? अक्षरे राहणार, पा-, पानही राहणार नाहीत, वहीही राहणार नाही, भिजून ते मात्र होऊन जाईल. मग एक तास वही जर आम्ही पाण्यात बुडवली तर ते वही मात्र होईल. तेरा दिवस गाथा पाण्यात कशी राहील? मग एक भूमिका लक्षात ठेवा. एकूण तुकोबारायांनी अभंग लिहिताना लिहिले की ती चार कोटी एक लाख चौतीस हजार अभंग लिहिलेत. तुकोबारायांच्याच बारा अभंगामध्ये तुकोबारायांनी सांगितले चार कोटी एक लक्षाचा शेवट चौतीस सहस्र स्पष्ट सांगितले. चार कोटी एक लाख चौतीस हजार अभंगातले फक्त साडेचार हजार अभंग शिल्लक राहिले. ते कसे राहिले? तत्कालीन समाजामध्ये तुकोबारायांचे अभंग जे पाठ होते ते पाठ झालेले अभंग एकत्र केले आणि ते साडेचार हजार अभंग राहिले. चार कोटी एक लाख चौतीस हजार अभंग जर असते ना आज, हो जगात तुकोबारायांसारखा हो संत होणे नाही. पण ते गेले, पाण्यात वाहून गेले, गेले ते गेले.